नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय सोळावा, ज्याचं नाव आहे कानिफनाथ व गोरक्षनाथाची भेट, गोपीचंद राजाकडे कानिफनाथ. तर चला सुरू करू. कानिफनाथास मोठ्या सत्काराने स्त्री राज्याचे राजधानी ठेवून घेतल्यानंतर त्याची चांगली व्यवस्था मच्छिंद्रनाथाने ठेवली. मच्छिंद्रनाथाचा त्यामागे असा हेतू होता की कानिफा येथून परत गेल्यावर गोरक्षनाथास भेटेल व त्यावेळी तो आपली हकीकत त्याला सांगेल. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेनेस येईल व तेथून घेऊन जाईल व जर असे घडले तर मला या विषयसुखाचे अंतरावे लागेल. म्हणून कानिफाने इथेच स्त्री राज्यातच राहावे व तो येथून बाहेर जाऊच नये अशा हेतूने मच्छिंद्रनाथाने रूपवान व अतिसुंदर स्त्रिया की ज्या पाहून देवही भुलतील अशा कानिफास विषय विषय सुखात अडकवण्याकरिता त्याच्या शिबिरात पाठवू लागला. परंतु कानिफाने त्या स्त्रियांकडे अजिबातच लक्ष दिले नाही. त्या स्त्रिया कानिफाला भुलवू शकल्या नाही. हे बघून त्या सर्व नाराज होऊन रडत येताना पाहून हे वर्तमान त्याचे कानावर आल्याने मच्छिंद्रनाथाने कानिफाच्या शिष्यांनाच विषयाधीन करण्याचा प्रयत्न स्त्रियांतर्फे सुरू केला. परंतु शिष्यही गुरुप्रमाणेच स्थितप्रज्ञ राहिले. सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही मच्छिंद्रनाथाचा हेतू काही साध्य होईना. कानिफाने एक महिन्याने मच्छिंद्रनाथास स्त्रीराज्ये सोडून जाण्याची अनुज्ञा मागितली व त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने ताबडतोब त्याला जाण्यास परवानगी दिली. त्याचबरोबर पुष्कळ असे द्रव्य, हत्ती, घोडे, पालख्या, उंची कपडे, तंबू, राहुट्या, सुवर्ण अलंकार, हिरे, माणिके इत्यादी रत्ने देऊन कानिफास निरोप दिला. स्त्री राज्यातून कानिफा तीर्थयात्रा करीत करीत जात होता. तो ज्या ज्या ठिकाणी जात असे त्या त्या ठिकाणी अनेक शिष्य त्याचे होत होते आणि उत्तम प्रकारे त्याचे आदरातिथ्य होत होते. लोक त्याची स्तुती करत मोठ्या आनंदाने हौसेने त्याला आपल्या गावी आदराने व सन्मानाने नेत. अशा तऱ्हेने लोकांचा तो आदरणीय व पूजनीय झाला. त्याची कीर्ती गोपीचंद राजाच्या राजधानीच्या हेलपट्टणातही येऊन पोहोचली. मग राजा गोपीचंदाने आपला दूत पाठवून कानिफाची हकीकत माहिती काढून घेतली.
कानिफाचे ऐश्वर्य व डालडौल पाहून दूतांचे डोळे दिपले गेले होते. हा व ही सर्व ती हकीकत दूतांनी राजास सांगितली. गोरक्षनाथ जगन्नाथाहून तीर्थयात्रा करीत करीत एका अरण्यात फिरत असता कानिफाची व त्याची भेट झाली. एकमेकास त्यांनी आदेश केला. नंतर कानिफाने गोरक्षनाथास आदराने उंची गालिच्यावर बसविले व गोरक्षनाथाची विद्या किती प्रभावी आहे ते पाहण्यासाठी कानिफाने गोरक्षास सांगितले की तिकडे आंब्याच्या झाडाला जे पिकलेले आंबे दिसत आहेत त्यापैकी थोडे गोड आंबे आणावेत असे मला वाटत आहे. ते ऐकून गोरक्षाने उत्तर दिले, मग त्यासाठी जास्त त्रास घेण्याची गरज नाही. कशाला हवेत ते आंबे? त्याची आपल्याला गरज नाही. गोरक्षाचे हे उत्तर ऐकून कानिफा म्हणाला, त्रास कशाचा त्यात? आत्ता शिष्यांना सांगून आंबे तोडून आणतो. यावर गोरक्ष म्हणाला, इतका प्रयत्न करावयाची गरज नाही. आज आपल्याजवळ शिष्य आहेत म्हणून त्यांना आणायला सांगता येईल. पण जर वेळी शिष्य जवळ नसला तर काय करणार? आपल्या विद्येच्या सहाय्याने सहाय्याने फळे तोडावीत व आपल्या विद्येचा प्रताप, गुरुचा प्रसाद दाखवून आंबे खाऊन आपला आत्मा संतुष्ट करावा. यावर कानिफाने उत्तर दिले की जर तुमची तशीच इच्छा आहे तर मी विद्येच्या बळावर व गुरुकृपेने आत्ताच फळे तोडून आणतो. मग कानिफाने विभक्तास्त्राचे मंत्र म्हणून त्यावर आकर्षणाशास्त्री योजना केली व भस्म फेकले. या त्याच्या कृतीमुळे पिकलेले सर्व आंबे त्याच्या जवळ येऊन पडले. मग सर्वांनी आंबे खाल्ले, हात धुतले. गोरक्षनाथाने मनात विचार केला की कानिफाने आपल्या विद्येचा प्रभाव तर दाखविलाच आहे, आता आपणही त्याला थोडासा चमत्कार दाखविला पाहिजे. असा विचार करून कानिफास म्हणाला, तुम्ही माझे आदरातिथ्य केले, आता मी काही फळे आणवितो, ती खाऊन आपण तृप्त व्हावे. कानिफा या गोष्टीस तयार झाला. मग गोरक्षाने आकर्षणास्त्र शक्ती व विभक्तास्त्राचे मंत्र जपून भस्म फेकले व एका लवंगवनातील सर्व प्रकारची फळे जवळ येऊन पडली. ती गोड फळे खाऊन सर्वजण तृप्त झाले. गोरक्षनाथाने मग मुद्दामच गोष्ट काढली की जी फळे शिल्लक आहेत ती परत झाडाच्या फांद्यांना चिकटवावी. त्यावर कानिफाने ती गोष्ट अशक्य असे म्हटले.
त्याने नंतर म्हणताच, पक्क्या गुरुभक्तास ही गोष्ट अशक्य नाही. निस्सीम गुरुभक्त दुसरा ब्रह्मदेवही निर्माण करू शकतो व असे अनेक दाखले देऊन गोरक्षनाथ म्हणाला, मी माझ्या सद्गुरूच्या कृपेवर काहीही करू शकतो. कानिफास हे ऐकून फारच राग आला व तो गोरक्षास म्हणाला, मी तुला तुझ्या गुरुला चांगले ओळखतो. तुझा गुरु आता नरकात पडून आहे व तो स्त्री राज्यात विषयसुखात रमलेला आहे आणि तू ब्रह्मदेवाला कमी लेखून मोठ्या चढाओढीच्या गोष्टी करीत आहेस. तर ते असे मोठेपणाचे भाष्य सोडून देऊन तू आपला चालू लाग व असेच अनेक प्रकारचे त्याने अपमानास्पद भाषण ऐकून गोरक्ष म्हणाला, अरे तू वेड्यासारखे भाषण करीत आहेस, परंतु तुझा गुरु जालंधरनाथ हा दीनाप्रमाणे गेली दहा वर्षे घोड्यांच्या लिदीत अडकून पडला आहे व त्यातून सुटण्यास असमर्थ आहे. राजा गोपीचंदाने दादागिरी करून जालंधरास खाचेत पुरले आहे व घोड्याची लीद टाकून ठेवली आहे व अगदीच बेपत्ता करून टाकलेले आहे. तुझ्या गुरुच्या सारखा माझा गुरु नाही. तो सर्व ब्रह्मांडास हलवू शकेल असा महाप्रतापी आहे व त्याच्या कृपेचा प्रताप तुला आताच दाखवतो. असे म्हणून गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकले. त्यामुळे उरलेली सर्व फळे जागच्या जागी झाडाला जाऊन चिकटली. ते पाहताच कानिफा आश्चर्यचकित झाला. त्याने गोरक्षाला आलिंगन दिले व म्हणाले, तुझ्यामुळे मोठाच फायदा झालेला आहे. तुझ्या भाषणातून मला माझ्या गुरूंचा ठाव ठिकाणा सापडला. त्यावर गोरक्ष म्हणाला, तुझे म्हणणे खरे आहे. जसा माझ्या योगाने तुला तुझ्या गुरूचा तपास लागला, त्याचप्रमाणे तुझ्या योगे मलाही माझ्या गुरूचा तपास लागला आहे. आज सुवर्णयोगच जुळून आला आहे. असे म्हणून दोघांनी एकमेकांस अभिवादन करून गोरक्षाने स्त्री राज्याकडे तसेच कानिफाने हेलापट्टणास जावयास सुरुवात केली. कानिफास आपला गुरु जालंधरनाथ याला गोपीचंदाने पुरून टाकले आहे असे कळाल्यापासून त्याच्या मनात क्रोधाग्नीच पेटला होता व या गोष्टीचा केव्हा एकदा सूड घेतो असे झाले होते. त्यामुळे तो आपल्या सातशे शिष्यांसह हेलपट्टणाच्या अरण्यात येऊन मुक्कामास राहिला. कानिफा हेलपट्टणाच्या अरण्यात आला हे कळताच राजा गोपीचंद त्याला सामोरा गेला. राजाला कानिफाचा महिमा अगोदरच समजलेला होता व तो महिमा माहीत असल्याने अगदी मनापासून राजाला कानिफाच गुरु करावे असे वाटत होते. कानिफा आपले सातशे शिष्य हत्ती, घोडे, पालख्या, उंट, गाड्या, तंबू, राहुट्या इत्यादींसह मोठ्या ऐश्वर्यात देशाटन करीत होता. राजा गोपीचंद आपले सातशे सरदार व प्रधान तसेच असंख्य सैन्य यांचेसह कानिफास सामोरं जाताना प्रधानास म्हणाला, नशिबाने आपल्या या नगरीत सिद्ध पुरुषाचे पाय लागले आहेत. त्यामुळे मला असे वाटते की आपलाच गुरु करून घ्यावा त्याला. हा सिद्ध पुरुष अगदी मला योग्य असाच आहे. माझ्या वैभवास शोभेल असेच याचे वैभव आहे व यापूर्वी जो आमच्या मातोश्रींनी गुरु केला आहे तो अगदीच दरिद्री व कंगाल होता. मी राजा आहे व माझ्या पंक्तीस बसण्याचा राजेच योग्य आहे. माझ्या मातोश्रीचा गुरु जालंधर तो अगदी अपवित्र व घाण जागी राहत असे व पिशाच्चांप्रमाणे भटकत असे. माझ्यासारख्या राजाला गुरु करावयाचा म्हणजे तो पूर्ण विचारांती व माझ्या योग्यतेचा आहे किंवा नाही, त्याच्याकडे ऐश्वर आहे किंवा नाही हाही विचार करावयास पाहिजे. कानिफनाथच मला योग्य गुरु दिसत आहे असे म्हणून मोठ्या समारंभाने व थाटाने राजा कानिफनाथाला आणावयास गेला. राजा समोर दिसताच कानिफनाथाची क्रोधाग्नी भडकली व विवेकाने त्याने आपला क्रोध ताब्यात ठेवला. त्यावेळी त्याच्या मनात असा विचार आला की जर आपण आताच या गोपीचंदाला शाप दिला तर तो भस्म होऊन जाईल. त्याच्याकडून गुरुला कोणत्या ठिकाणी व कसे पुरले आहे याचा तपास करण्यासाठी हा कार्यभाग मग सिद्धीस जाणार नाही व ती माहिती पूर्णपणे जाणून घ्यावी. नंतर गुरुस मुक्त करून गुरु आज्ञेप्रमाणे याला योग्य ती शिक्षा द्यावी. त्याचवेळी राजा गोपीचंदाने कानिफाचे पाय धरले व नमस्कार करून हात जोडून दीनपणे उभा राहिला आणि विनंती करू लागला की देवयोगाने मला अनाथाला सनाथ करण्यासाठीच महाराज आपली कृपादृष्टी माझ्याकडे वळली आहे. असेच अनेक स्तुतीपर शब्द राजाने उच्चारले. त्याच्या सर्व भाषणाकडे कानिफाचे पूर्ण लक्ष होते. प्रथमच राजाशी मैत्री करण्याचा कानिफाचा विचार होताच व इकडे राजाने दीनपणे केलेले भाषण ऐकून कानिफास फारच आनंद झाला. त्याचे क्षेमकुशल विचारून झाल्यावर तो राजास म्हणाला, राजा, तुझे पुण्यबळ व नशीब बलवत्तर, म्हणूनच मी शांत झालो आहे. नाहीतर तू जे पूर्वी अनुचित कार्य केलेले आहेस त्याबद्दल फार मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावरच बेतले असते. चल, आता गावात गेल्यावर तुला ती सर्व हकीकत सांगतो.
कानिफास पालखीत बसून राजाने त्याला राजवाड्यात नेले. त्याला सुवर्णासनावरून विराजमान करून त्याची षोडशोपचारे नाना प्रकारे पूजा केली. वस्त्र प्रावरण व अलंकार दिले व आपणास अनुग्रह मिळावा म्हणून तो विनंती करू लागला. कानिफाच्या मनात राजाचे मन वळवून त्यास पूर्णपणे अनुकूल करून घ्यावे असे होते. त्यात राजाने अनुग्रहाची मागणी केली व ती विनंती ऐकून कानिफास फार आनंद झाला. राजा अनुग्रह घेऊन शिष्यत्व स्वीकारण्यास तयार आहे या गोष्टीचा आनंद होऊन कानिफा राजास म्हणाला, राजा, तू माझा अनुग्रह मागून शिष्य होऊ पाहत आहेस, परंतु दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक वाईट कर्म घडलेले आहे. मी जालंधरनाथ गुरुपासून अनुग्रह घेतलेला आहे. त्या माझ्या गुरुला तू घाणेरडे लीट टाकून खाचेत पुरलेले आहेस. तुझ्या आयुष्याची दोरी फारच बळकट व पुण्याई ही मोठी म्हणून तू वाचलास, नाहीतर जालंधरनाथाने क्षणात तुझा तुझ्या वैभवासह भस्म केला असता. राजाने कानिफाचे भाषण ऐकले व तो भयभीत झाला. कानिफाच्या पाया पडून विनंती करू लागला की, महाराज, माझ्या हातून झालेल्या अपराधाची क्षमा करावी. आपणास मी शरण आलो आहे, तरी कृपा करून मला क्षमा करावी. कानिफा त्यानंतर राजास घेऊन शिबिरात गेला. वरील प्रमाणे झालेली सर्व हकीकत राणी मैनावतीस तिच्या दासींनी सांगितली. राज्यातील सर्व स्त्रियांनाही हा वृत्तांत कळला. सर्व दासींनी राजदरबारात तो स्वतः ऐकला असे मैनावतीस सांगितले. याशिवाय कानिफा नावाचा आलेला सिद्ध पुरुष हा जालंधरनाथाचाच शिष्य आहे हेही मैनावतीस सांगितले. राजा गोपीचंदाने आपला गुरु जालंधरनाथ याला घोड्याच्या लिदीत पुरले आहे हे कळाल्यानंतर राणी मैनावतीस गोपीचंद राजाचा फार राग आला व दुःखसुद्धा झाले. परंतु मुलाच्या मायेमुळे गोपीचंदाला काही शिक्षा होऊ नये असा विचार तिच्या मनात आला. कानिफाची सेवा राजा हात जोडून एखाद्या गुलामाप्रमाणेच करीत होता. कानिफा जी गोष्ट मागेल, जी लागेल तेव्हा व लागेल तितकी तयार ठेवीत असे तो. कोणत्याही गोष्टीची सेवेत न्यूनता राजास भासू दिली नाही. त्या दिवशी संध्याकाळ झाल्यावर राजवाड्यात जाण्यासाठी कानिफाने राजास अनुज्ञा दिली. परत येताच राजाने मैनावती राणीच्या महालात घेऊन तिचे पाय धरले व झालेला सर्व वृत्तांत तिला सांगितला व कानिफनाथाने राजाने केलेल्या अपराधाबद्दल क्षमा करावी अशी विनंती तो आपल्या मातेस करू लागला. मैनावतीने तो सर्व वृत्तांत ऐकून राजास सांगितले की, मी कानिफनाथाकडे जाऊन तसा प्रयत्न करते.
त्यानंतर राणी मैनावती कानिफाच्या आश्रमात आली व त्यांच्या पायाजवळ बसली. सर्व विचारपूस केल्यावर राणीने सांगितले की, माझा गुरु जालंधरनाथ असून मी नाथपंथी आहे. हे ऐकून कानिफनाथानेही सांगितले की माझाही गुरु जालंधरनाथच आहे. व नंतर तो मैनावतीस म्हणाला, जर जालंधर तुझा गुरु आहे तर तू आपल्या गुरुची अशी अवस्था होऊ का दिलीस? त्यावर मैनावतीने उत्तर दिले की गोपीचंदाने जालंधरनाथ गुरुची अशी अवस्था केलेली आहे हे मला आजच कळले आहे. असे सांगून तिने कानिफास आपली साध्यंत हकीकत सांगितली व सरते शेवटी आपला मुलगा गोपीचंद यास क्षमा करून त्याचे अपराध पोटात घालावे अशी विनवणीसुद्धा केली. गुरु जालंधरनाथाचे क्रोधा क्रोधाग्नीत गोपीचंदास होरपळू देऊ नये, त्याला निर्भय करावे व जालंधर गुरुला कृपातून काढून आपली स्वतःची कीर्ती तिन्ही लोकात पसरेल असे करावे असे कानिफास ती विनवू लागली. त्यावर कानिफाने गुरु जालंधरापासून गोपीचंदास अनुग्रह देण्याचे व गुरुच्या क्रोधापासून निर्भय करण्याचे वचन दिले. त्यामुळे मैनावतीने आनंदाने राजवाड्यात परत आली व तिने आपला मुलगा गोपीचंद यास घडलेला सर्व प्रकार सांगून त्याची भीती नाहीशी केली. आणि याच ठिकाणी अध्याय सोळावा समाप्त होतो. धन्यवाद.